श्री हनुमान जयंतीनिमित्त नालेगाव येथे पारंपरिक भव्य शोभायात्रा झाली. यावेळी टाळ मृदुंगांच्या गजरात आणि श्री हनुमानाच्या नामघोषाने परिसर दुमदुमला. नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने शोभायात्रेनिमित्त रस्त्यावर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळी काढण्यात आली. तसेच पालखीचे स्वागत करून फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंतीनिमित्त शोभायात्रा आणि अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता ह.ब.प. मारुती महाराज झिरपे यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी आमदार संग्राम जगताप, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल आदी उपस्थित होते. आजच्या युगामध्ये धार्मिकतेची परंपरा अखंडितपणे सुरू राहण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे आहे. या माध्यमातून संस्काराचा आणि विचारांचा वारसा पुढे घेऊन जात असतो, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तर अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून समाज एकवटला जात असतो, असे यावेळी बोलताना ह.ब.प. मारुती महाराज झिरपे म्हणाले. संत महंतांचे विचार समाजाला प्रेरणा आणि ऊर्जा देणारे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह धार्मिक कार्यक्रमाचे केंद्र बनला आहे, असे मतही यावेळी ह.ब.प. मारुती महाराज झिरपे यांनी व्यक्त केले.
दर दिवस त्यांचे बाप मला भेटत, महाराज जरा लक्ष राहू द्या, एखाद्या गरीबा गरिबाची मला चोट्या करीन म्हणतोच कोणाला. अनेक प्रकारचे असणारे निश्चितपणाने चिंतन आपल्याला सांगता. किंवा गाई गोपाळ हो गाई गोपाळ यमुनेच्या तटी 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 येती पाणी मिळोनी जग जेती.
आणि हनुमान जयंती, हनुमान दैवता अशी एक दैवता आहे, आपल्या जीवनातली रोग समाप्त करण्याची शक्ती हनुमान चालीसीत आहे. आपल्या जीवनात हाडाचे जे आजार आहेत, ही हाडाचे आजार समाप्त करण्याची शक्ती हनुमान चालीसेच्या पाठात आहे. आणि आपल्या मनातल्या ज्या इच्छा असतील त्या तृप्त करण्याची शक्ती सुद्धा हनुमानजीच्या पाठात आहे मंडळी. म्हणून साहेब उपस्थित आहे. आणि आज संयमी नेतृत्वाची, शांत नेतृत्वाची आणि समाजाचे सर्व असणारे सुखदुःख जाणणाऱ्या माणसाची आज समाजाला गरज आहे. आणि ते व्यक्तिमत्व आदरणीय साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. 5 मिनिटात आपल्याला सेवा समाप्त करायची. पुढाऱ्याचं महाराजांचं जीवन सारखं आहे साहेब, बरं का? आपलं जीवन शोभून दिसण्यासाठी शास्त्रांनी वर्णन केले. स्त्री कशाने शोभून दिसती, साधू कशाने शोभून दिसतो, पुढारी कशाने शोभून दिसतो. शास्त्रकार वर्णन करतात, स्त्री शोभून दिसते नारी शलज्जा, पुढारी आणि साधू, साधू क्षमा, सर कमलेन. सागर कशाने शोभून दिसतो? सागरामध्ये कमळ खेळावे. फक्त अर्थ कोणीकडचा कोणीकडे लावू नका बरं का, आम्ही नाजूक माणसं इथं. कमलेच भृंगेन, कमळाची शोभा जर कशात असेल तर कमळाजवळ भुंगे खेळावे. म्हणून आजच्या काळात विनंती आहे, कमळानी कार्यकर्ते सांभाळावे. बोलत नाही, पुरावा देतो तुम्हाला. ना तरी कमल कंदानी दरुरी, नांद लोक एकेची घरी, परी पराग शेविगे भ्रमरी, येर चिखलची उरे. संयमी नेतृत्व आहे. आणि महत्वाचा मुद्दा, प्रत्येकाच्या सुखदुःखात असताना उपस्थित राहणारं व्यक्तिमत्व आहे. आणि राजा ही साक्षात भगवंताची विभूती असते बरं का. आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, धन्यवाद. भगवान परमात्म्याचा आरोप करता खुशाल. 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी माझ्या खेळे, काल घेता अलगे गोकुळच्या गावी, सावला घे चिमणा माझा. जो भगवंत अवतीर्ण झाले हे कळाल्याच्या नंतर आनंद झाला. किती गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. का बाळकृष्ण नंदा घरी आनंद द्या नरनारी गुढिया तोरणे. काय केलं? आनंदाचं प्रतीक गुढ्या उभा केला. गोपाल कृष्ण भगवान की. 8 वर्षाची मूर्ती उभा राहिली देवकीच्या समोर. देवकी मातेने कृष्णाकडे पाहिलं आणि विचारलं, कृष्णा 8 वर्षाचा उभा राहिला माझ्या समोर, मला आई कोण म्हणाल? या स्तनात आलेला पाहना कृष्णा कोणाला पाहतो? याच्यासाठी जपन तप केलं नाही बाळा. मी तुम्हाला असं विचारतो, आई अगोदर का बालक अगोदर? पेटी मास्टर तुम्ही म्हणतात मी सापडलो का तुला विचारायला?
आई अगोदर का बालक अगोदर? आई नाही ना अगोदर. कस काय आई? नाही नाही नाही, नंतर सांगेन मी तुम्हाला. बरं सगळ्याला सांगतो, भजन करा. विठाला. बालक अगोदर आई बालक या प्रश्नाचं उत्तर तुम्ही म्हणता कसं? जोपर्यंत आमच्या असणाऱ्या मातेला बालक नसतो तोपर्यंत तिला काय म्हणत असतो आपण? आईला मूल नाही तोपर्यंत काय म्हणतो? बाई किंवा ताई. ज्या दिवशी आमची ताई आई बाई बाळाला जन्म देते त्याच दिवशी त्या मातेला आई ही संज्ञा प्राप्त होते. विठाला विठाला. कृष्णा, तेवढ्यात वसुदेव आले. वसुदेवाने पाहिलं, खळखळ डोळ्यातून आसू गाळूले. धनी कंसाशी कळील, माझ्या बाळाशी मारेल. वडिलाच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्याच्या नंतर भगवंताने आवाज केला, पप्पा. हे पप्पा लय हलकट शब्द आहे बरं का, आणि मम्मी त्याच्यापेक्षा दुप्पट हलकट. भारतीय संस्कृती विसरू नका. इथून पुढच्या मंडळींना तरी मुलाबाळावर संस्कार चांगले लावा. मुलाला आई शब्दाचं महत्व कळलं तरच आई सेवेचं महत्व कळेल, आणि ज्याला आई सेवेचं महत्व कळेल तोच मुलगा आई वडिलाला सांभाळेल. नाहीतर वृद्धाश्रमात जायची वेळ येईल महाराज, ती वेळ आपण आणू लागलो, त्यांचा दोष नाही. विठाला विठाला. रडू नका पिताश्री. काय करू कृष्ण, मला इथून उचला. नंदाच्या घराला मजने ही गोकुळाला. कसं नाही हो रे बाबा, हातात बेड्या आहेत, पायात बेड्या आहेत आणि रक्षपाळ जागी आहेत. मनशी अशी रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. भगवंतानी सांगितलं काळजी करू नका पिताश्री, रक्षपाळ जरी जागी असेल तर त्यांना झोपा लावल्यात म्हणे म्या. उचला मला. भगवंताला उचललं, उचलिला कमलापती पायीचे बंधन गळती. उचल.
तुका म्हणे हाती ठोका आणि कवने ने दिये का निवारी केसरी कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघाजनी प्रकट. काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आपुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे विरगळे. काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
आता गोकुळापर्यंत आलो आपण, परत पुढे.
गेल्या 32 वर्षापासून हा हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. त्याचप्रकारे या जन्मोत्सवाच्या निमित्तानं एक 7 दिवसाचा सप्त्याचा कार्यक्रम देखील आयोजित केला जातो. त्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालात. महाराजांनी देखील आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि 7 दिवस हा रोज दैनंदिन एक सप्त्याचा कार्यक्रम खरं तर आपल्या परिसरामध्ये तात्यांच्या माध्यमातून सर्व या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. त्याचा आत्ताच आपला काल्याचा कीर्तन या ठिकाणी त्याच्या काल्याच्या कीर्तनाचा समारोपाचा कार्यक्रम देखील आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न आलेला आहे. खरं तर 32 वर्षापासून आता आपण आज सर्व एक 32 वर्षापासून एक वेगळी परंपरा या परिसरामध्ये नगर शहरामध्ये आपण सुरू ठेवलेली आहे. आणि जसं या मंदिराची निर्मिती या आपल्या परिसरामध्ये आपण सगळ्या मंडळींनी केली, त्यावेळेसपासून आपण सगळ्या मंडळी एक सप्त्याचा कार्यक्रम, जिथं मंदिर असेल तिथं सप्ताह एक वर्षभरामध्ये सप्ताह आयोजित केला जातो. आणि म्हणून आपण एक वेगळी परंपरा या परिसरामध्ये देखील कुठेतरी नवीन पिढीला एक मार्गदर्शनपर अध्यात्म आणि धर्म याच्या माध्यमातून एक चांगला विचारांचा वारसा, संस्काराचा वारसा हा कुठेतरी मिळाला पाहिजे. आणि हा विचारांचा वारसा कधी मिळत असतो तर तो या सप्त्याच्या माध्यमातून ज्यावेळेला आपल्यासारखे काही कीर्तनकार, प्रवचनकार मंडळी हे ज्यावेळेला येत असतात आणि कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण प्रबोधन करत असतात त्याच वेळेला कुठेतरी एक विचार हा प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करत असतो. आणि म्हणून त्याचा या कीर्तनाचा, प्रवचनाचा आज एक चांगला योग आपण हनुमान जयंतीच्या निमित्तानं हनुमान मंदिराच्या माध्यमातून 32 वर्षापासून तात्या आपण आपल्या परिवाराच्या माध्यमातून या छत्रपती शिवराय मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सातत्याने आयोजित केला आहे. कारण 32 वर्ष एखादी परंपरा ही सुरू ठेवायची, जोपासायची. एखाद्या ग्रामीण भागामध्ये मंदिर असतं आणि मंदिरात सप्ताह म्हणतो गावचा सप्ताह असतो. पण जसं आपल्या या परिसरामध्ये एक आपलं मंदिर आहे, गाव नाही. आता शहरामध्ये अनेक मंदिर आहेत, पण आपण या परिसरामध्ये एक वेगळेपण आपण जे जोपासलं निश्चित ते कौतुकास्पद आहे की ज्या माध्यमातून एक सगळं वेगळेपण जोपासलेलं आहे. आताच आम्ही वारुळाच्या मारुती मंदिराच्या सप्त्याच्या कार्यक्रमात जाऊन आलो, तिथे आम्ही सांगितलं आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं खरं तर हनुमानाची श्रद्धा जी होती ती खरं तर प्रभू रामचंद्रावरती होती. आणि त्यांनी सांगितलं की माझी पूजा आणि अर्चना करण्याच्या वेळी तुम्ही प्रभू रामचंद्राची करत जा. प्रभू रामचंद्राची जर केले तर माझी केल्यासारखं आहे. आणि मग त्यांची किती नितांत श्रद्धा या प्रभू रामचंद्रावरती होती.
आज आपण पाहतो काळ कसा बदलत चाललाय. श्रद्धेच्या बाबतीमध्ये आता महाराज तुम्ही सांगितलं कमळ भुंगे ही वस्तुस्थिती आहे, त्याला आपण जो काही थोडं छेडलं अर्थ आता मराठी भाषाच अशी आहे की आपण जशी वळवल तशी वळत राहते. म्हणून बऱ्याच वेळेला काही जे सरकारी कामकाज असतं ते आता थोडं इंग्रजीमध्ये यायला लागले, कारण ते बदलता येत नाही. आणि आपण पाहतो की शब्दाचा अर्थ मराठी भाषेमध्ये बरेच लोक वेगळा अर्थाचा अनर्थ करून ठेवतात, पण तुम्ही ज्या अर्थाने घेतलं त्याच अर्थावर मी देखील सांगतो. श्रद्धेच्या बाबतीमध्ये आता मोबाईलचे युग आहे, बऱ्याच वेळा आपण पाहतो की सकाळी एखादं काही चांगलं जर एखादं भाषण आलं की त्याला बाबतीमध्ये लोक लाईक करतात. थोडं 11-12च्या पुढे एखादं सकाळच्या 11-12, सकाळच्या 11-12 वाजता जर काय आलं तर त्याच्यावरती लोक चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया व्यक्त करतात. परत संध्याकाळी कोणाचं काहीतरी आलं तर त्याच्यावरही करतात. आणि आज थोडं जरा लेट नाईटचंही बरंच चालू असतं, म्हणजे उशिरापर्यंतच. त्याची जर वेगळ्या बैठकीमध्ये असेल रात्रीच्या तर ते वेगळंच अजून सुरू झालेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून आजच्या युगामध्ये जर आपण हनुमानासारखं जर आपण प्रत्येक व्यक्तीवरती जर आईवडिलावर श्रद्धा ठेवली, विशेषतः आईवडिलावरती पहिलं प्रथम, कारण समाजामध्ये आज कुठलंही उंच शिखर एखाद्या व्यक्तीने कुठल्याही क्षेत्रामध्ये जर गाठलं तर आज त्याने आईवडिलांना विसरून चालत नाही, आपले संस्कार, आपला धर्म आणि आपली परंपरा विसरून चालत नाही. आणि म्हणून संस्कार कुठून मिळत असतात तर अशा आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्कार मिळत असतात. आणि म्हणून आजचा हनुमानाकडून आपण काय शिकावं तर ते श्रद्धा शिकावं. जसं त्यांना विचारण्यात आलं की तुमची किती श्रद्धा आहे प्रभू रामचंद्रावरती, तर त्यांनी सांगितलं माझं जर हृदय जरी पाडलं तर हृदयामध्ये तुम्हाला कोण पाहायला मिळेल तर प्रभू रामचंद्रच पाहायला मिळतील. तर तशी श्रद्धा आजच्या युगामध्ये आपण जर आई वडिलावर जरी ठेवली तरी फार मोठं, म्हणजे खरं तर आज जगामधलं आपण जर काय सार्थ केलं तर तेच पुण्य कमवलं. आणि म्हणून आज श्रद्धा ही आपण पहिले आई वडिलावरती ठेवावी असंच खरं तर आजच्या निमित्तानं खरं तर हनुमानाकडून शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून हनुमान हे कशाचं प्रतीक होतं तर एक शक्तीचं आणि एक कुठतरी श्रद्धेचं एक प्रतीक होतं की श्रद्धा आणि शक्ती याचा एक वेगळा खरं तर एक हनुमानाचा एक वेगळा व्रत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये मिळवलेला होता. आणि म्हणून आज या निमित्तानं खरं तर तेच मुदगल तात्या आपण आज या कीर्तनाच्या माध्यमातून, हनुमानाच्या या जयंतीच्या माध्यमातून, हनुमान जन्मोत्सवाच्या माध्यमातून आज आपण समाजाला तीच वेगळी दिशा आज आपण मुदगल परिवार आणि या छत्रपती तरुण मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आज अशा या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सर्वांनाच मुदगल परिवार असेल, छत्रपती तरुण मंडळ असेल, महाराज आपल्या सर्वांनाच, आमच्या माता भगिनींना, सर्व युवकांना, सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी आज या हनुमान जयंतीच्या, हनुमान जन्मोत्सवाच्या मनपूर्वक आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
त्याप्रमाणे महाराजांनी आपलं उद्बोधन केलं, प्रबोधन केलं, हे सुद्धा आपल्यासाठी एक महाराजाप्रमाणे.
भैयांनी अतिशय त्यांच्या उच्च शैलीमध्ये सगळ्यांना प्रबोधनपर मार्गदर्शन केलं. छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीने मी भैयांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि महाराजांच्या परवानगीने रामकृष्ण हरी हा कार्यक्रमाची सांगता झाली असं जाहीर करतो.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण. पुंडलिक हरी.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आज या पवित्र स्थळामध्ये श्री क्षेत्र नालेगाव छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने रामनवमी हनुमान जयंती या पर्वणी पर्वकाळाच्या निमित्ताने सुंदर प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन हरिभक्तपरायण दत्तात्रय तात्या मुदगल यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने महाराज झिरपे, जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान चापडगाव तालुका शेवगाव यांच्या काल्याच्या कीर्तन आणि कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होत आहे. आज हनुमानजीची जयंती, हनुमानजीचं कार्य अलौकिक कार्य आहे. हनुमानजी शक्ती देणारी दैवत आहे, भक्ती देणारी दैवत आहे आणि तो मामाग्रस्ताश्रमी जीवनाला यश औदार्य देणारी दैवत आहे. म्हणून हनुमानजीचं आणि भगवान प्रभूच्या अवताराचं कार्य असं जर पाहिलं तर दोन्हीचं कार्य एकच आहे, कारण दोघांचा पिंड एक आहे. एका प्रसादाने असणाऱ्या दोन्ही देवता या ठिकाणी या मानवी जीवनाच्या उद्धारासाठी अवतीर्ण झालेल्या आहेत. आणि राजा दशरथांनी केलेला पुत्रकामेष्टी यज्ञ, त्याच पुत्रकामेष्टी यज्ञात मिळालेला प्रसाद, यज्ञदेवतेने दिलेला प्रसाद, तोच प्रसाद कैकेयीच्या हातातून देवांगना असणाऱ्या स्वर्गातील अप्सरेने पूर्वजन्म असणारा घारीचा असणारा जन्म पण पाहिला, ती घार झाली आणि त्या घारीला त्या प्रसादाला स्पर्श करण्याची अद्भुत शक्ती ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने प्राप्त झाली आणि तोच पिंड कैकेयीच्या हातातला तो पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो शेविला आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अशा पवित्र तिथीच्या निमित्ताने सर्व भक्तगण या ठिकाणी उपस्थित होते. आदरणीय राजेंद्र महाराज भोईटे, आदरणीय सर्व असणारी महाराज मंडळी आणि ज्यांच्या नियोजनाने 32 वर्ष हा कार्यक्रम चालू आहे, हरिभक्त परायण दत्तात्रय तात्या मुदगल त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.